जिल्हा शिक्षक पुरस्कारासाठी I S O शाळेतील शिक्षकांना प्राधान्य देण्यात येईल अशी माहिती शिक्षण सभापती विनोद तांबे यांनी दिली. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत दरवर्षी पाच सप्टेंबरला जिल्हा शिक्षक पुरस्काराचं वितरण केलं जातं. या पुरस्कारासाठी मागील चार वर्षांपासून जिल्हा परिषद शिक्षण विभागानं उदासीनता दाखवल्यामुळं या पुरस्काराबाबत शिक्षकांमध्ये फारसा आनंद राहिलेला नाही. ऑगस्टमध्ये सर्व तालुक्यातील प्राथमिक तसेच माध्यमिक शिक्षकांकडून प्रस्ताव मागवले जातात. नऊ तालुक्यातील नऊ प्राथमिक शिक्षकांना आणि नऊ माध्यमिक शिक्षकांना या पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. यावर्षी सोळा प्राथमिक तर सात माध्यमिक शिक्षकांना प्रस्ताव सादर केले आहेत. अवघ्या काही दिवसांवर आलेला शिक्षक दिन पाहता पुरस्कार निवड समिती प्राप्त प्रस्तावांची छाननी करून हे सर्व प्रस्ताव विभागीय आयुक्तांकडे पाठवण्यात आले असल्याची माहिती शिक्षण सभापती विनोद तांबे यांनी दिली. तसेच सर्वप्रथम I S O शाळेमधल्या शिक्षकांना यामध्ये प्राधान्य देण्यात येणार असल्याची माहिती तांबे यांनी दिली.
सन दोन हजार पंधरा सोळासाठी जिल्हा शिक्षक पुरस्काराकरता जिल्ह्यातून नऊ तालुक्यातून प्राथमिक आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी बी ओ स्तरावरून सोळा जणांचे प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. तसेच माध्यमिकसाठी आठ प्रस्ताव तालुका स्तरावरून विविध तालुक्यातून आलेले आहेत. या संबंधी निवड करताना जे निकष समितीने ठेवले त्यामध्ये ज्या शिक्षकांनी आपली शाळा व्हर्च्युअल क्लासरूम तिथे निर्माण केले किंवा I S O मानांकन प्राप्त करून दिले, असे शिक्षक ज्यांची सर्व्हिसमध्ये निकाशात बसतात, तर शब्द उपक्रमामध्ये ज्यांचा सहभाग आहे, अशा शिक्षकांना प्राधान्यक्रमानं देऊन त्यांची या पुरस्कारासाठी शिफारस सर्व समितीने एकमुखानं केलेली आहे आणि ही शिफारस करून मान्य आयुक्तांच्या मान्यतेसाठी सादर.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता A I news चॅनलवर.